नमस्कार, तर मुलांच्या टिफिनसाठी मसालेदार अशी बटाट्याची सुकी भाजी करण्यासाठी मी इथे दोन बटाटे असे उभे चिरून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्या अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, थोड्याशा जाडसर या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. आणि दोन तीन पाण्याने मी बटाट्याच्या फोडी चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत आणि आता थोड्याशा कोरड्या करून घेतलेल्या आहेत बटाट्याच्या फोडी. आणि आता भाजीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा बारीक तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि पहा लसूण आपला चांगला तळल्यानंतर त्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. हळद थोडीशी टाकून घ्यायची. हळद तेलामध्ये थोडीशी तळून घ्यायची. तेलाचा वापर मी इथे जास्त केला नाही, तुम्ही थोडंसं जास्त तेलसुद्धा वापरू शकतात. आणि आपण ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या आता कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या आता मिक्स करून घ्यायच्या छान. तेलावरती थोड्याशा परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची यावेळेस. पहा थोड्याशा परतून घेतलेल्या आहेत फोडी मी आणि आता त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मी इथे एक चमचा मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे पावडर टाकून घ्यायची. मसाले टाकल्यानंतर पुन्हा फोडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे मसाले जे आहेत ते चांगले बटाट्याच्या फोडीमध्ये मिक्स होतात. आणि थोडासा गरम मसाला वापरलेला आहे मी. गरम मसाला टाकल्यानंतर तो सुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा भाजीमध्ये. या पद्धतीने एकदम छान मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि आता बटाट्याच्या थोड्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत मी, त्यामुळे शिजण्यासाठी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तेल जर थोडं जास्त वापरलं तर पाणी जास्त टाकायची गरज पडत नाही, परंतु मी इथे तेलाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि आता झाकण ठेवून द्यायचं आणि एक चार पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं. मध्येच एक दोन वेळा झाकण काढून भाजी चेक करून घ्यायची, म्हणजे भाजी खालीवर करून घ्यायची. गॅस मी आता बंद केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून आणि भाजी आता छान मिक्स करून घ्यायची. पहा एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे, अगदी दिसते सुद्धा छान. मुलांना सुद्धा अशी थोडीशी वेगळ्या प्रकारची भाजी करून दिली तर मुलं सुद्धा आवडीने खातात. पहा बटाटा सुद्धा आपलं छान शिजलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.